Pihu Pihu good morning, good morning, very very good morning. इकडे इकडे, व्हेरी गुड मॉर्निंग. त्या हाताने, त्या हाताने. Very good morning, thank you. Good morning, happy Padwa, happy Gudi Padwa.
Happy Gudi Padwa.
नीट बोल गाडवा. <laughs> काय वाटला? चल ना कृष्णा. तर सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. सकाळ सकाळ गुढी उभा करण्याचा कार्यक्रम चालू आहे आमच्या घरी आणि गुढी कुठं उभा करावी हेच समजण आहे.
बरोबर आहे.
पश्चिम दिशेला करायची.
नाही हो, इकडंच असती हो.
कुठं? ही आहे बघा अं, उत्तर दिशा, इकडं पूर्व.
हो, घ्या ती इकडं.
तर पूर्व दिशेलाच करायचं चाललंय. तर हे बांबू धुला का पहिला?
हा.
धुला ना?
अय, दूर द्यायची एक वरती.
अरे ये खाली का इथंच करू. ये तू खाली, तुला सांगतो मी कसं करायचं ऍडजस्ट.
ती दुरी पुढे आपण ह्याला
हा ए धर रे कृष्णा, कृष्णा थांब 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 थांब, पिऊ लागल तुझ्या हाताला. धर रे कृष्णा, शूटिंग कर बाबू.
राहू दो.
ये ना खाली, खाली ये.
येत नाही.
हो का, मी साडी काढली नवी.
इथून काय तू काय उतर खाली चल.
नाही हो,
हा
थांब.
नवीन साडी.
सा तुझ्या मायला तुझ्या तू सांगितलं करत जा की जरा काम बिमार. हा
ये ना.
असं का करतो जरा? हम्म तर कपडे घातल्यात जुनी, स्टाईल मारतोय नवी.
द्या शंभूकडे, शंभू आण.
चल ते साडीवर दाखव, फोकस कर, चल.
You सॉरी.
पिवळी कशी उभं राहिली धरून, पिवळी कशी धरून उभं राहिली.
हम्म अगं त्याला पहिलं पूजा तिकडे खाली बांबूवरती पाणी ओतून हळद कुंकून हे बीत बिबीत पूजा कधी कुठं करायची असते?
करायचं
आपल्याला काय माहित नाही ह्या गुढी बिडीचं. हिला नको म्हणत होतो उभं राहायला तरी उभं राहतो.
हा, तुम्ही काय सणासुदीत जसं करायला लागलाय
धर, तिथे सोड नको.
शंभू.
आंब्याचा ढागळा, लिंबाचा ढागळा आणि माझा तर मूडच नाही. आता दवाखान्यात जायचंय मला. आई नाही तर आपण नाही तर.
साडी छान आहे साडी.
हम्म पिहू तुला कुठे नेऊ? हम्म. साड्या अशी काय करायची?
हा
साड्या अशी गुंडाळून त्याला तांब्या हरघाटी.
हम्म.
थांब तुला पुला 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 थांब.
पिहू थांब ग बाबू. हम्म
बस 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 निवांत. थांब थांब थांब, या काय थांब.
राधू दी.
ती काय या पीस पण असतो हा.
हा
हा
थांब की थांब की थांब की.
ए नको तुझ्या वाटत जाऊ बाबा, ते आगी मावाळ एकतर.
ओ
थांब.
हम्म लाव. काय काय असतं त्याला? गाठी बांधायचं का त्याला? दोरा आणू का? हं? शंभू धरू लागेल का? ती एकटीच करते हे.
माझा हात ती लिंबाच्या ढाग्याचा चांगला नाही, वधी मारे लागले.
हा हा हा
अगर तू
तो तेरे नाम लिख दो मैं अपने. ह्याला ह्याला बांधायचं, बांधायला दोरी आणली का पूजा?
काय माहिती आता.
बांधायला दोरी आणली का?
गाठ्यात बांधत्यात.
हा,
गाठे नाही जमणार बांधून.
गाठी असतं का? गाठीचा दोरा लय हे असतो, कुचका असतो.
दुसरी दोरी लागते. ए पुला ग बस, तू पाडशील तिथलं.
थांबा की. अहो, माझा हात पॅक.
हात सोड की, हात मी धरले.
अहो, ह्यानं नसतं, दुसऱ्या द्वारेनं बांधायचं असतं.
त्याने नसतं पूजा.
पण मी म्हटलं का त्यांनी बांधा?
हा ठीक आहे, इथं मी गाठी ही करतोय, पॅक करतोय.
ऍडजस्ट करता.
हम्म. थांब ग पिऊ, पिऊ पिऊ, इथं चाटते गाठी, थांब की जरा.
स्वस्तिक काढून घेतलं.
अहो, त्याला बांधायचंय कशानी?
ह्याला बा पूजा ही अगं खाली येईल ही पूजा.
तसंच देता का सोडून?
अगं
अहो, आणते की बांधायला.
पहिला तांब्याकडे तांब्या काढा की.
तांब्या काढ, तांब्या काढ, तुझा आधी आणला. ते खाली गाठ्या गुढीला खाली पुजलं का त्या बांबूला?
उभा राहिल्यावर पुजायची असतो.
उभा राहायला पुजायचा असतोय. काय आपल्याला माहित नाही. तेवढी बघ कशी गाठीवर तिचा डोळा आहे. काय ग पिवड्या, काय खायची का?
पुले काय ग?
तर खा पिवड्या, चल तर खा. खायची का तुला गाठी खायची? लहानपणी आम्ही असल्या गाठ्या गळ्यात अडकवायचो, एक एक खायचो, शेजाऱ्याला द्यायचो, गाठीचं देवाणघेवाण व्हायचं. आता ते सगळ्या गोष्टीतलं मूड बदलून गेलाय. आण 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 जरा दाव कुठनं गावतं तिला एवढी एवढी दावे काय माहिती बाबा. हम्म.
मी घरात असते ना.
ओके हम्म.
बस.
मारा गाठ.
झाला.
त्यात तुम्ही सकाळ नाही नाही म्हणत होता. आधीपासून आलेली कुठलंच तुम्ही प्रथम ओढायला लागलाय.
प्रथा तुला काय माहिती आता कशाचा कुठला इतिहास काय सांगू तुला आता? तुमच्यामुळे गुढी उभारायची. सर माग,
चला, काय थांब एक
पिवडी गाठ्यावस आहे.
सर माग. आ
पिवडीचा डोळा गाठ्यावस आहे.
अगं तू कहे तो सोड की. हा आ. ओके, बस का असे असे बस का एवढे? आता काय करायचं परत
वरच्या ह्याच्यावर मांडायचं, वरच्या ह्याच्यावर मांडा बरं.
इथं का?
हा.
अरे पण बांधायचं कसं ह्याला?
हा, वरती.
बांधायचं कसं?
त्याला देऊन जायला त्याच्या पुढं.
आ बांधायचं अवघड आहे काय.
तिथेही करा बरं बघा.
तिथं असतं का? तिथं तिथं असं दांडामध्ये कुठं उभा करते? एक काम करू,
थांब पिवडे, अगं थांब की, कुठं रांगोळी काढायची.
अगर तू कहे तो
हम्म, ती बघा ही सगळ्यांच्या गळ्यात झालंय बारक्यांच्या.
राधा कुठं मांडायचं ग?
ए ह्यांच्या ह्याच्या ह्याच्या गाडला.
बांधा काय बांधा गाठी. पिवडीचा माझ्या धरणं गाठीवर डोळा होता.
थांब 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 थांब, फोटो काढायचा तसंच. हो हो हो, ए ये रा दुर्गा
काय केलं ग मम्मीने?
ऐ काय ते गळ्यात तू गुंजर बांधलाय?
बारक्यांची इकडे या.
नाही बाबा, थांब, काढतो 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 काढतोय. काय दर हातात धर
हो हो का
आणि फिरवा काय वारा मग तिथं काय. हा
झालं का
झाले का? नको तुझ्या आहे तुझ्या नको काय तर कर. ए शंभू
तुम्ही दोघा राधा
इधर हे मी ते दगड आणतो.
नेकलेस झालं. थांब, छान दिसत बघा हो. तिने तर काढलं बघा.
शंभू तू जा वरती जा जा तिथं it bit घे.
कृष्ण आहे ना, कृष्णा नाच
दुरी कुठे बांधा? ही नेऊ का?
बागल का नाही बागायचं मला तर.
भागत लय लय झाली.
हा लय झाले.
हा हा
हा इट बांध, त्याला बांध आणि इट तिकडं सोड. ओके जा गो फास्ट.
हो.
पंच
दोन चार इटा दगड दगड देऊ का एखादा? जा आता हे वरती जाऊन गोडी बांधायची. नको बाबू खातोच. आंघोळ केली का? तेल लावले का?
नाही.
मेकअप केलाय का? पिऊ मेकअप केला? मेकअप केला मेकअप?
हम्म
हम्म
तिथंच ना
हा जती बांधतोय तोपर्यंत तू इथं धर.
हे नारळ
नारळ फोडायचा काय?
तुझं नाही काय
कशाचीच काय तयारी नाही आणि गोडी उभा करताय. एक मिनिट काढ मग पटकेनं पटकेनं काढो.
नाही, मी काढते की माणसांनी काढायचं असतं.
हा शंभू बांधलं का? बांध पटकेने, नारळाची शेंडी काढायची परत. इथं वांगे बियाला ठेवलेत काय का?
हा ताईंला द्यायचं.
काय बी का?
हा
बर कर की तू तवर तर ए झालं का? पॅक पॅक हा वडून इट तिकडे, नाहीतर इट सकट ते बांबू खाली यायचा. हो हा व्यवस्थित कार्यक्रम कर. कशी लागते घाटी भाऊ? मला ते पप्पाला सारखे पप्पाला thank you.
अय सोडू का शंभू?
पिऊ सर सर साईडला सर. सर.
सोडू का राज? अरे तू बांध ना, तू व्हिडिओ कॉल का सोडू का? ओके ना एकदम. हम्म.
इथं जर बसले ओके. अ सा- अगं साडी
शंभू अशी अशी साडी त्यातली का ही काढा की.
ह्याला कोणी ह्याला कोणी धक्का लावणार? ए नाही राहू दे, नाही काय अडचण,
शंभू
साडी आधी बाहेर काढायची असते ना.
हा काढा की,
नाही काय, नाही काय अडचण आहे, नाही काय अडचण कुठं सर.
मम्मी मम्मी म्हणती साडी बाहेर काढ.
काढा की.
काय तरी तुम्हाला काय.
मग तुम्ही अशी साईडनी साईडनी थोडी थोडी.
ए कृष्णा इकडे चल, नाराज शिंदे काढायचे पटकीन इकडे.
बरं ही ही जरा दोन मिनिटं.
आणि तुम्ही काय साडीला बांधली काय? हा साडीला बांधली काय तुम्ही?
ए डंबेला आण जा घरातला उडकून जा. ए डंबेला आण घरातला. तुला निघेल का? निघेल का? ए थांब मी काढतो तू कॅमेरा धर. हम्म. अरे ही धर ना का तू
मम्मी
नाही निघत तुला.
सांगितलं काम ऐकत जा की तू, एक्स्ट्रा करत जा नको बरं.
फिरवू का?
थांबा थांबा, कशाला फिरवता?
डंबेल आण की घरातला.
मम्मी
थांबा की एका जागा का.
अहो ती इकडे झालती, इकडे केली. आता
ते कुठे आहे रे? नाही.
काय व
अ त्या पोरीला बाजूला काढा, ती पोरगी वडल.
सरक. आता ही लेकरं गाठ्या खायला लागली. झालं काय शंभू?
ए
हो.
ओ बघा आता
सर.
सरकार.
चला. नाही.
हम्म.
फोडा.
हो फुटन तिथंच ती. मला वाटतं ते ह्यांनी करतात.
नाही फुटत ना का.
हो निघलो. नाहीतरी इथं स्पोर्ट्स आणि बाप्पा, नाहीतरी इथंच कार्यक्रम.
काय करतात पप्पा?
उपयोगीच कसं चाललंय?
आत्या.
कृष्णा येता.
हो हो हो.
आत्या संग बोलती.
हम्म, चला. फुटाय पुरता तर ह्याचं काम झालेलं आहे.
आता पप्पाच्या डोक्यात पडला.
हम्म, फोड माया डोक.
बिघडले माझे राम.
काढ.
चल.
चलो.
ओके.
मला काय एवढी जमत नाही.
हम्म, फोडू का ग?
थांबा.
रा रांगोळ दाखव, रांगोळ दाखव, रांगोळ.
एकच नंबर काढले.
भारी आली का नाही? लय दिवसात ना काढली. आई सारखं काम केलंय मी.
ओके.
मलाच भारी. हा उठा की.
मम्मीनं काढलेलं.
पिहो.
हा चांगला आहे तुमचा हात वर.
ते तुला रांगोळी काढता येते का?
असं काढ असं.
येत पण नाही.
काय
हा परत काढते निवांत. असं राहू का?
उद्या त्याला काढते, उद्या त्याला.
झाडं पण पुजावं लागतो.
मग काय.
लक्ष्मी लक्ष्मी.
लक्ष्मी कोण म्हणत?
मी इकडनं करते.
जिंदगी. अरे ह्या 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 गुढीला लाव की हळद कुंकू.
असं पाच पट वाढायचं
पाच पट वाढायचं असतं का?
हो.
एका जागी.
सूरज का धूप पे, सूरज का धूप के आता तयार आहे का?
कसं करा माझ्या याला.
नाही नाही नाही, सगळ्यांना घेऊन जा, मी जातो जंगलात. हा, जंगली मॅन बन. मी जातो जंगलात म्हणलं, संन्यास घेतो जंगलात जाऊन.
सगळ्यांना बोलावता तिकडं म्हणून.
हम्म, बघू इकडं.
हा, श्री मंगलमूर्ती.
डोक्या ओढणी घरात ते राधू आण ग बाळा.
डोक्यावर कर्ज आहे, वडणी नाही.
पेटवली स्वतःला लावून घेते. तर मला बी कळना आवडत आहे.
आमरा राजा.
आत्याच्या ह्या आत्याला फोन लावला ह्याने.
जेवढं माहिती तेवढंच केलं मी.
चला पप्पा, काय करता?
आवर. मी वय मी सायकल चालवतोय बाबू, दिसा नाही का तुला?
सायकल कुठे?
सायकल काय पायाखाली.
सायकल तिथं ठेवली.
पिवळी रांगोळी कशी काढते?
पिवळीची रांगोळ बघा आमच्या.
भैया
काय कुठले डिझाईन बाबू काढले? क्लास लावायचा तुला?
क्लास करले त्याच्या आतमध्ये.
सर इथं दाखव, चल नारळ फोडू दे.
ऍक्शन. Good morning.
बस
ही बाबू.
पिवळे पाणी, पिवळे पाणी, पिवळे पाणी,
द्या लेकरांना.
पाणी पाणी पाणी.
पिवळे पाणी पिकी.
पिवळे पाणी.
हा,
आजकालच्या लेकरांना पाण्याचा नादच नाही.
आम्हाला पण पाहिजे पाणी. हा पप्पा, आम्हाला
ते
त्यानं कॅमेरा वाकडा गेलाय, त्याकडे बघा.
घेऊ दे.
त्यानं उलटा केलाय.
बाबा.
काय
रात अं, दुर्गाच्या गळ्यात बघितलं का ताई? कोणाचाच मेकअप केला नाही मी. हाय अशी तर सरसकट प्रसाद ठेवा पुढून.
बाबा.
अगं अरे अरे अरे
उलट धरलाय कृष्णाचा कॅमेरा.
आता
सर सर माझा.
पाणी निघतंय त्याच्यात, काहीच नाही.
वाटी जर
थोडं तर रांगोळी काढते ना.
हा
है ना?
अशी ती जरा वेगळी काढायची ती पण केली आता रांगोळी जरा अशी वेगळी
चला रे
अंगात
बघून काढ.
पोरांनो, नारळ खावा.
एवढे काय झालं?
थांबा द्या, असं
नारळ
गुढी.
नसतं खायचं, असं खायचं.
एवढी रांगोळी काढते.
जरा खावा खावा गुळ आहे.
मग.
अहो, सगळं तुम्ही ते वरतीच लावलं का लिंबाचं?
बाप्पा.
वा.
मग तेच कुठं गुळ.
हॅलो.
झाला का?
टाकलाय की
झाले का गुढे?
झाले बाबा राहिले.